विखे व कोल्हे हे नगर जिल्ह्यातील दोन दिग्गज साखर सम्राट. मात्र गणेश कारखान्याच्या निवडणुकीपासून या दोन्ही कुटुंबात कमालीचे वैर पसरले. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांनी कोल्हे कुटुंबातील युवा नेते विवेक कोल्हे यांना सोबत घेऊन मंत्री विखेंच्या कार्यक्षेत्रात हस्तक्षेप केला आणि या दोन कुटुंबातील वाद टोकाला गेला. एकाच पक्षात असूनही विखे व कोल्हेंचे सध्या जमत नाही. गणेश कारखाना, राहता तालुक्यातील ग्रामपंचायती आणि त्यानंतर नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीत हा वाद प्रकर्षाने दिसला. आपल्याच पक्षातील पालकमंत्र्याविरोधात कोल्हेंनी काढलेला मोर्चा राज्यात गाजला होता. आताही या दोन कुटुंबातील वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. निमित्त आहे नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे. नेमका काय वाद होऊ शकतो आणि त्याचे नगर जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतात, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी विवेक कोल्हे यांची चाचपणी अशा बातम्या 2 दिवसापूर्वी जिल्ह्यात झळकल्या. राहता तालुक्यात विवेक कोल्हे यांची शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची चाचपणी सुरू केल्याची त्यावेळी चर्चा झाली. स्वतः कोल्हेंनी याबाबत स्पष्ट खुलासा केला नसला तरी त्यांची संजीवनीची यंत्रणा या कामाला लागल्याचे दिसत होते. कार्यकर्ते आग्रह करत असतात, मात्र आमच्या पातळीवर असे ठरले नसल्याचे कोल्हेंनी प्रसारमाध्यमांना त्यावेळी सांगितले होते. आता आजची बातमी पाहू. आज महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांचे बंधू डॉक्टर राजेंद्र विखे यांनी स्वतः या निवडणुकीच्या उमेदवारीची घोषणाच करून टाकली. आता या दोन्ही बातम्यामागचे राजकारण पाहू. सुमारे 64,000 शिक्षक मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघात ठाकरे गटाचे किशोर दराडे हे आमदार आहेत. गेल्या वेळच्या निवडणुकीत भाजपचा उमेदवार थेट तिसऱ्या क्रमांकावर होता. हा मतदारसंघ आता भाजपसाठी महत्त्वाचा आहे. लोकसभा झाल्यानंतर विधानसभेला अजून 6 महिन्याचा कालावधी आहे. त्यामुळे शिक्षक मतदारसंघावर भाजपच नक्की लक्ष केंद्रित करणार असे दिसत आहे. आता दराडे यांचा पराभव करायचा तर उमेदवारही तसाच तगडा द्यावा लागणार आहे. नगर जिल्ह्यातील सुमारे 15 ते 20 हजार मतदार असल्याने नगर जिल्ह्यातील उमेदवारांच्या विजयाची भाजपला खात्री आहे. दुसरीकडे एकाच पक्षात असूनही विखे व कोल्हे कुटुंबात सख्य नाही. कोपरगावातील काळे कोल्हे या परंपरागत लढतीत विखे हे काळेंच्या बाजूने असल्याने भविष्यातही हा वाद वाढण्याची शक्यता भाजपच्या वरिष्ठांना आहे. त्यामुळेच काळे कोल्हे या परंपरागत लढतीऐवजी कोल्हेंना शिक्षक मतदारसंघावर संधी देण्याची भाजपची इच्छा असू शकते. वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार कोल्हेंनीही तशी तयारी सुरू केली असावी. 2 दिवस कोल्हेंच्या तयारीच्या बातम्या सुरू झाल्यानंतर आज अचानक विखेंच्या कुटुंबातील उमेदवारीच्या बातम्या आल्या.
प्रवारा आरोग्य अभिमत विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर राजेंद्र विखे पाटील यांनी उमेदवारी जाहीर केल्याचे प्रसार माध्यमांचे म्हणणे होते. उत्तरेच्या राजकारणात एकाच पक्षातील दोन दिग्गज परिवारातील राजकीय संघर्ष त्यामुळे पुन्हा सुरू झाल्याचे दिसले. डॉक्टर राजेंद्र विखे पाटलांचे नाव गेल्या वर्षीही चर्चेत होते. त्यांच्या यंत्रणेने मोठ्या प्रमाणावर मतदार नोंदणीही केली होती. मात्र ऐनवेळी ते थांबले. आता मात्र विखेंनी निवडणूक लढण्याची घोषणा केली. एकाच पक्षातील दोन दिग्गज परिवाराने निवडणुकीची इच्छा व्यक्त केल्याने भाजप श्रेष्ठींपुढे पेच निर्माण होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील भाजपचे काही संस्थाचालकही या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. मात्र नगर जिल्ह्यातील मतदार पाहता ही संधी नगरच्याच उमेदवाराला मिळण्याची शक्यता वाढली आहे. आता खरी गोची होणार आहे ती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची, कारण विखे व कोल्हे यांच्यापैकी कोणाला उमेदवारी द्यायची हा मोठा प्रश्न राहणार आहे. शिवाय एकाला उमेदवारी दिली तर दुसरा त्याचे काम करील का हाही प्रश्न आहे. कोल्हेंना उमेदवारी दिली तर कोपरगावातील राजकीय संघर्ष कमी होऊन विखे कोल्हे कुटुंबाचे मनोमिलन सोपे होण्याची शक्यता होती. पण आता विखेंच्या कुटुंबानेच उमेदवारीची इच्छा जाहीर केल्याने भाजपची गोची होणार आहे. भाजपने विखेंना उमेदवारी दिली तर कोल्हे महाविकास आघाडीकडून उमेदवारी करू शकतात. थोरातांशी असलेले त्यांचे संबंध पाहता भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. त्यामुळे काय होईल यावर नगर जिल्ह्याच्या राजकारणावरही निश्चित परिणाम होणार आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने विखे कोल्हे संघर्ष संपेल की वाढेल, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.